नमस्कार मित्रांनो, मी Kokani Pranit, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर खूप दिवसांनी व्हिडिओ येत आहे आपला. तर आता जातोय आम्ही छत्रपती शिवाजी महाराज मंदिरमध्ये. तर इथे आपल्यासोबत आहे प्रीतम आहे. तर आता आम्ही दोघे जातोय. तर चला जाताना भेटूया. समोर सरळ सरळ. हा मग मित्रांनो बघू शकता तुम्ही इथे हा मानकोली ब्रिज आहे. भारी वाटते, नवीनच झाला इथे. मित्रांनो व्ह्यू बघा कसा आहे, एक नंबर भारी वाटतंय. मित्रांनो तर आता आम्ही अर्धवट पोचलोय. तर इथे समोर ट्रॅफिक वाले आहेत. तर बा मित्राकडे लायसन्स नाही, तर तो आता लायसन्स मागवून घेतलंय, घरी राहिलं होतं. तर बघूया आता, हे बघा दाखवतो तुम्हाला. दोघ जण इथे आहेत समोरच असे इथे उभे आहेत. बघूया आता काय करायचं, कसे तरी जाता. चला बघा मित्रांनो कसं वाटत, भारी एकदम. काम चालू आहे इकडे रस्त्याचं. मित्रांनो जर आता गाडीमध्ये पेट्रोल टाकून घेऊया. तर इथं आलोय आपण पेट्रोल पंपावर. हे बघा, नशीब भेटला मला पेट्रोल पंप. <laughs> काटा बघा कुठं आलाय.
मित्रांनो, आता पेट्रोल भरलेलं आहे, तर भेटूयात आपण डायरेक्ट तिथे पोहोचल्यावर. चला मित्रांनो, गावाला आल्याची फिलिंग येते. बघू शकता इकडे एक एक पतला वगैरे. असं वाटतं वेळेला आपण गावातच आलो वेळेला. ते मित्रांनो बघू शकता, सेम गावात आलेला वाटते. घर बघा इकडची एक एक. कॉल आहे, कॉल हे बघा, भारी वाटतं ना. मित्रांनो, आता पोचलोय, चार किलोमीटर आहे, आता बघूया, चला जाऊया. मित्रांनो, आता आपण पोचलोय गावामध्ये. असं वाटतं आता गावाला चाललोय. सेम मस्तपैकी हिरवळ झाली आहे, पाऊस पडला, मस्त हिरवगार झालंय वातावरण, बघू शकता तुम्ही. आम्ही वाट चुकून चुकून लय वैतागलोय, तर आता अशी वाट आपल्याला रस्ता भेटलाय, तर आता पोचू आम्ही दहा मिनिटात. इकडे म्हैशी आहेत, हे बघा इकडे म्हैशी, तिकडे चला. आता आपण पोचलोय. तुम्हाला सांगू मित्रांनो, सेम आता गावची फिलिंग येते. बघू शकता इथे भरपूर म्हैशी आहेत, रेडका आहेत. हो हो, भारी वाटतंय ना. हे घर बघू शकता किती भारी आहे. मित्रांनो, इथे सर्व शेती करतात, बघू शकता तुम्ही, भारी वाटते एक नंबर. इकडे नांगरणी वगैरे करून झालेली आहे इकडे.
इकडे शाळा आहे.
इथे मराठी शाळा आहे भिवंडीची, बघू शकता इथे अवस्था बघ मला काय आहे. इकडनं राईटला घे, आता बोर्ड लावलाय. हाय ना मित्रांनो, आता आपण पोचलोय. एक नंबर वाटतंय रे इकडे. हे बघा इथे कोंबडी आहे, एक नंबर ना. तापेला म्हणजे तापते. तर मित्रांनो, आता आपण पोचलोय, इथेच आहे कुठेतरी.
एकदम गावामध्ये मोबाईल बघत बसलाय मित्रांनो. तेव्हा इथून दिसतंय हे बघा. आहे, रस्ता पण चांगला आहे. तर मित्रांनो आता आपण फायनली पोचलेलो आहे श्री छत्रपती शिवाजी महाराज मंदिरमध्ये. तर दाखवतो तुम्हाला. सर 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 मंदिर इकडे खाली. हे इकडे गाव आहे, गावाचं नाव नाही अजून माहिती नाही, विचारूया नंतर आपण. सर काय वाट एक नंबर वाटते मित्रांनो. ते श्री गणेश मंदिर आहे. सर हे बघा ते कोंबडा कोंबडे आहे.
हे मंदिर का?
हा बघा मित्रांनो, आजचं मंदिर आलेलं आहे. ए वा, काय भारी वाटतंय मित्रांनो, बघू शकता तुम्ही. गाडी पार्किंग तर इथं लावायची ना. चल आम्ही उतरतो, आम्ही उतरतो. गाडी वगैरे लावून घेऊया इथे. ए वा, एक नंबर वाटतंय मित्रांनो. तुम्ही पण नक्की या इकडे, तुम्हाला दाखवतो आतून सर्व. चला तर आधी आतमध्ये जाऊया, तुम्हाला दाखवतो मी. जरा फ्रेश वगैरे होता हो, नंतर दाखवतो तुम्हाला आतमध्ये जाऊन. इथे प्रीतम आहे सोबत. तर मित्रांनो आता आपण आलेलो आहे इथे, बघू शकता तुम्ही. चल चला जाऊया आतमध्ये, दाखवतो तुम्हाला. चला, ते आपल्यासोबत आहे इथे प्रीतम आहे.
चला
चला आतमध्ये जाऊया.
बॅग माझ्याकडे दिले.
एक नंबर वाटतं ना. हे बघा मित्रांनो, श्री छत्रपती शिवाजी महाराज मंदिर. हे बघा, एक नंबर वाटतं मित्रांनो. इकडे बघू शकता तुम्ही.
तर मित्रांनो, इथे स्वराज्य जन राजमाता जिजाऊ साहेब मंदिर आहे आणि इथे तुळजाभवानी माता म्हणजे श्री शंभू महादेव मंदिर आहे. हे बघा, चला बघूया वरती जाऊन दाखवतो मित्रांनो तुम्हाला. एक नंबर वाटतं ना मित्रांनो, बघा शकता एक नंबर व्ह्यू आहे इकडे. हे बघा, सुंदर इकडे मंदिर आहे बांधलेलं. हे बघा, तुम्ही पण नक्की इकडे विजिट करा, भारी आहे. भिवंडीला आहे इकडे. चले
आणि लेट आलेलं वरती. हा
हा
घंटा हे.
मित्रांनो, आम्ही डोंबिवलीवरून आलो, आम्हाला दीड तास लागला. हे वा, किती भारी वाटतं, एक नंबर, एक नंबर वाटतं ना रे.
हम्म, एक नंबर.
मस्त मंदिर बांधलंय. काय मित्रांनो बघा, इकडे बॅक साईडून पण बघा, भारी आहे, एक नंबर मस्त बांधलंय, एक नंबर. मन प्रसन्न झालं इकडे येऊन. हे वा, बॅक साईडून पण बघा तुम्ही, मस्त. मित्रांनो, इथे काही फोटो लावले आहेत, तर इथे त्यांची माहिती वगैरे दिली आहे, तर नक्की तुम्ही पण वाचा इकडे. हे बघा, मला दाखवतो मी. हे बघा, त्यांचे सर्व यस्त्र लावलेले आहेत, थांबा दाखवतो तुम्हाला. हे बघा, इथे तलवारी आहेत. कसले बोलतात? पाचशे टॅब.
सटकून टाकती राख नव्याने जाग पेटू दे आग मराठी आता. सटकून टाकती राख नव्याने जाग पेटू दे आग मराठी आता. डोळ्यात फुटे अंगार भगम रक्तात जागू दे गाज भवानी माता. भवानी माता.
हे राजे जीर जीर जी राजे हे जी जी, हे राजे जीर जीर जी राजे हे जी जी.
हे राजे हे राजे.
लाज आहात तुम्ही. अरे गर्व बाळगा मराठी असल्याचा गर्व.
इथे एक याला कुकरी बोलतात. ही आहे ती कुकरी आहे आणि इथे धनुष्यबाण आहे. तेव्हा मित्रांनो इथे तलवारी लावलेल्या आहेत बघा, इथे पाच आहेत. इथे ढाल आहे आणि इथे चिलखत आहे. यांचं वजन बघू शकता मित्रांनो तुम्ही, तीन किलो ते पाच किलोपर्यंत यांचं वजन आहे. तिल चिलखतचं बघू शकता. ते भाले दिलेले आहेत. हे बघा इथे आतमध्ये शॉप आहे, थांबा तुम्हाला दाखवतो. तुम्हाला इथे हवे फ्रेम वगैरे हवे असेल तर तुम्ही ते घेऊ शकता. तेव्हा ते चांगलं चांगलं इथे फ्रेम आहेत छत्रपती शिवाजी महाराजांच्या. तर हे आतमध्ये इथे शॉप आहे, तर पुस्तके वगैरे आहेत, बघू शकता तुम्ही. फ्रेम मस्त आहेत ना, सुंदर सुंदर फ्रेम आहेत. इथे इथे शॉप आहे इथे आतमध्ये. आणि इकडे अंगठ्या वगैरे आहेत, चंद्रकोन वगैरे.
हे बघ. काय घेतस काय घेतस काय घेतस?
काय
या लाईनमधल्या चारशे रुपये आहेत फ्रेम सर्व, आणि या दोन आहेत त्या सातशे रुपये आहेत. नक्की विजिट करा इकडे तुम्ही. या पाचशेला आहेत आणि त्याच्यापेक्षा या लहान आहेत, या दोनशेला आहेत. बघू शकता तुम्ही इथे. हे बघा, या इथे छोट्या मूर्ती शंभर रुपये आहेत. बघू शकता मित्रांनो, इथे घोडे आहेत आपले.
तू बोलशील समजलं?
मित्रांनो इथे सर्व दुकान आहेत. तुम्हाला काय हवं असेल तर इथे बाजूला दुकान आहेत. इकडे मंदिर आहे आणि इकडे दुकान आहेत. मित्रांनो आता आम्ही चाललोय घरी. बघा वाटेत कुठे दुकान भेटत तिथे खायला बसू आम्ही. हालत बेकार झाले मित्रांनो, बेकार म्हणजे लय बेकार. मजा आली पण जाऊया परत. आता घरी जायला निघालोय. तर इथे फालुदावाला दिसलाय, तर इथे जरा फालुदा खाऊया. फालुदावाला तर फालुदा घेऊया. फालुदा सांगितलं ना? ए वा, आपला फालुदा रेडी झालाय. ठीक आहे, कसा आहे सांग.
मेरा भी ले गए यार.
ये लो, ये इधर भैया है, बोलो कुछ.
फालुदा कैसा लगा?
हाँ अब खाने तो दो.
फालुदा कैसा अच्छा है?
<laughs> कसं आहे रे?
मस्त. <laughs>
जोरदार भूक लागली आहे. तर आता इथे आम्ही चायनीज खायला आलोय. बघू शकता तुम्ही, जाऊन आलो. इथे आलोय चायनीज खायला. इथे दहा चायनीज बनवतोय. इथे प्रीतम आहे. आता आम्ही बसलो इथे. आपलं चायनीज आलेलं आहे. तेव्हा आता जरा खाऊया, मग भेटू आपण. मित्रांनो फायनली आता आलोय घरी. हा मित्राला बाय करूया. चले बाय बाय,
बाय बाय. <laughs> चलो.
भेटू उद्या. तर मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आता भेटूया पुढच्या व्हिडिओत.